अबे हम जिस रास्ते पे चल रहे हैं ना, सब कुछ गंवा के लुटा के चल रहे हैं। तुम बराबरी करने आओगे तो बर्बाद हो जाओगे।
मैत्रिणींनो, आपण बघत आहेत विविध जिल्ह्यातील अंगणवाडी संपाबाबतीत महाराष्ट्रातील घडामोडीत आणि आपण बघत आहात Smart Preschool Education channel आणि मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
घेऊन मेली का? नाही, ती लढून लढून मेली. एवढ्या बाया कधी तिच्या बीचच्या बाया गेल्या असत्या, जिल्ह्यातल्या बाया गेल्या असत्या का? नाही, जिल्ह्यातल्या बाया गेल्या आणि देशाची शहीद होऊन ती गेली आहे. आणि तिचे हा बलिदान आपल्यासाठी श्रेय ठरेल, हा फायदा होईल, कारण ही ऑल इंडिया ही म्हणजे न्यूज गाजली आहे आणि त्याचा फायदा आपल्या सर्वांना आहे. तिचा परिवार आज दुखी आहे, पण उद्या जे काय बेनिफिट मिळेल तिच्या मुलांच्या शिक्षणाला तो पैसा आहे. माहीत आहे सर्वांना, आपण सगळ्या माताच बसलेल्या आहोत.
असं म्हणतात की मार्चमध्ये तुमचा 1,500 मानधन वाढला होता, तर आता तुमचा संप केला तरीही आम्ही तुमचं मानधन वाढवू शकत नाही. माननीय मंत्र्यांना माझं स्पष्ट निवेदन असं असेल की 1,500 ही जर तुम्हाला मोठी रक्कम वाटत असेल तर 10,000त तुम्ही संसार चालवून दाखवावा की अंगणवाडी सेविका 5,500 रुपयात संसार कसा चालवते ते. कारण की आम्हाला एक तर आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला खूप कमी मानधनात राबवलं जातं आणि शासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही मानधनवाढ दिली होती, पण मानधनवाढ 100% दिली नव्हती ना 50% दिली, 25% पण जेमतेम आम्हाला 1,500 रुपये वाढवले होते आणि 20% 1,500 म्हणजे आमच्या एकूण मानधनाचे 20% आम्हाला रक्कम वाढवली होती आणि ही रक्कम अतिशय तुटपुंजी आहे.
तर त्यामुळे आमचा ह्याच्या विरोधात तीव्र आंदोलन असणार आहे की आम्हाला ही वाढ बिलकुल मान्य नाही आहे, कारण आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि आम्हाला किमान वेतन लागू करावे, ही आमची मागणी आहे.
करने लगी तो इस सरकार ने उसे कहा, हमारे पास आपको देने के लिए कुछ नहीं है. अगर आप ज्यादा कहोगे, anganwadi के लोगों को धमकी मिल रही है, अगर आप ज्यादा कहोगे तो हम आपकी anganwadi private हाथों में दे देंगे, हम एनजीओ को दे देंगे. आज इस देश की बहनें, महाराष्ट्र की बहनें हड़ताल पर बैठी है, उनको कहा जा रहा है anganwadi बंद कीजिए और चाबी जमा कीजिए. लेकिन अगर आप में हिम्मत है, आइए अपने प्रतिनिधि को भेजिए और हमसे चाबी लेकर के जाइए. हम यहाँ बैठे हुए हैं क्योंकि आपने हमको यहाँ बैठने के लिए मजबूर किया है. ये सरकार कहती है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. जब इस देश की खिलाड़ी बेटियां दिल्ली के जंतर मंतर पर बैठती हैं और कहती है कि भाजपा के एक मंत्री ने मेरे साथ रिलेशन को भंग किया है, तब इस देश का प्रधानमंत्री
हमारी यूनियन, हमारी ताकत।
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, बोल मिट्टी चोरी पर हल्ला बोल, बोल मेरे बहना, बोल मेरे भाई, बोल मेरे बहना, पेंशन चाहिए, अरे पेंशन चाहिए, अरे वेतन चाहिए, अरे किमान चाहिए, अरे किमान चाहिए, अरे ग्रेच्युटी चाहिए, हल्ला बोल, अरे ग्रेच्युटी चाहिए, हल्ला बोल, ग्रेच्युटी चाहिए, हल्ला बोल, अरे बोल मेरे बहना, अरे बोल मेरे बहना, हल्ला बोल, और जोर से हल्ला बोल, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से.
मैत्रिणींनो, आपण बघितलंच आहे anganwadi कर्मचाऱ्यांची काय परिस्थिती आहे, परंतु या परिस्थितीलाही न जुमानता सर्व anganwadi कर्मचारी अजूनही संपावर ठाम आहेत. तर संपावर ठाम राहूया, लढूया आणि जिंकूया. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पण तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, भरपूर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.